आज समस्त आडगावकरांच्या वतीने विजेचा सुरू असलेला लपंडाव याचा जाहीर निषेध करून महाराष्ट्र राज्य वितरण कंपनीच्या अधिकाऱ्यांना जाब विचारण्यात आलाय व परिस्थितीचा आढावा घेण्यात आला. तसेच आडगाव परिसर व मळे परिसर शेती भोर एरिया असल्यामुळे लोड शेडिंगमध्ये अग्रक्रमाने आपली वीज जात असल्याचं समजले. आडगाव परिसराला लगत असलेल्या भागांमध्ये लाईट असताना फक्त आडगावला वेगळा न्याय का, तर टाकळी विभागाला आडगाव जोडलेले नसल्याने वारंवार लोड शेडिंग होत आहे. तसेच पुरवठा कमी व मागणी जास्त झाल्यामुळे लोड शेडिंग होत असल्याचं समजले. परंतु वीज वितरण कंपनीने लोड शेडिंग अधिकृत करावी, जेणेकरून कामाचे नियोजन करता येईल. तसेच अनधिकृतपणे इतर काही ठिकाणी लाईट टिकावी म्हणून आडगावची लाईट सर्रास काळ आणि वेळ न बघता कधीही तासन तास बंद केली जाते. याचा स्पष्ट शब्दात जाहीर निषेध करून येत्या 10 दिवसात जर यावर काही कार्यवाही केली नाही तर समस्त आडगावकरांच्या वतीने तीव्र आंदोलन करण्यात येईल, असा इशारा वजा विनंती करण्यात आली आहे. यावेळी माजी नगरसेविका तथा पंचवटी प्रभाग सभापती सौ शीतल नितीन माळोदे, मल्हारी मते, उमेश शिंदे, तुकाराम लभडे, विद्या शिंदे, कामिनी भानुवंशे, वैशाली त्रिंबके, भिकाजी मते, कविता मोरे, पोपट शिंदे, आशा जाधव, उज्ज्वला माळोदे, महावितरणचे अधिकारी व शेतकरी उपस्थित होते. सर्व जागरूक नागरिक, महिला या देखील मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते. नाशिक खबरसाठी सुदाम हळदे, नाशिक.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.